स्वस्त धान्य दुकानदार यांचं कमिशन वेळेत न दिल्यास आंदोलनाचा इशारा, विजय मंडलिक. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामधील गेले पाच ते सहा महिन्यांपासून रेशन दुकानदार यांना धान्य वाटपाचं एक रुपयासुद्धा मार्जिन मिळाले नाही व काही रेशन दुकानदार यांचे नोव्हेंबर महिन्यांपासून मार्जिन मिळाले नाही. मार्जिन न मिळाल्याने दुकान भाडे, कामगार पगार, लाईट बिल तसेच स्वतःचा कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा अशा असंख्य अडचणींना सामोरे जाता जाता रेशन दुकानदार यांच्या नाकी नऊ आले आहे. यामुळे गतिमान शासन व धम्म प्रशासन नेमकं काय करत आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. फक्त धान्य वाटप करण्यासाठी व फुकटची ई केवायसी करण्यासाठी प्रशासनाकडून जशी नियमावली व तंबी रेशन दुकानदार यांना दिला जाते त्या पद्धतीने शासनाकडून व प्रशासनाकडून काम होत नसल्याने व सहा ते सात महिने कमिशन मिळत नसल्याने रेशन दुकानदारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. जर काम करून मोबदला मिळत नसेल तर काम करायचे कशासाठी या स्थितीमध्ये सध्या रेशन दुकानदार आहेत. त्यामुळे प्रशासनाने रेशन दुकानदार यांचा आणखी अंत न पाहता शासनाने एकत्रितपणे सर्व मार्जिन तातडीने जमा करावे, अन्यथा संप करण्याशिवाय रेशन दुकानदार यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नाही हे शासनाने लक्षात घ्यावे असं मत अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघटना महासंघ सोलापूर जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय मंडलिक यांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.